तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
Matang समाजाच्या न्याय हक्कासाठी व इतर मागण्यांसाठी विधान भवन नागपूर या ठिकाणी लहुजी शक्ती सेनेच्या वतीने भव्य असा जन आक्रोश मोर्चा घेण्यात आला. सध्या अस्तित्वात असलेल्या आरक्षणाची अ ब क ड वर्गवारी करण्यात यावी, तसेच अण्णाभाऊ साठे प्रशिक्षण व संशोधन संस्था स्थापन करण्यात यावी, तसेच लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा, यासारख्या अनेक मागण्यांसाठी मोर्चा काढण्यात आला. यावेळी शासनाने गंभीर दखल घेऊन तात्काळ समिती स्थापन करण्याचे निर्देश दिले आहेत. सदरील मोर्चासाठी श्रीरामपूर तालुक्यातून व नगर जिल्ह्यातून हजारो कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. त्यामध्ये लहुजी शक्ती सेनेचे जिल्हाध्यक्ष भागचंद नवगिरे, संजय सकट, गणेश उमा, बाबासाहेब पवार, रोहन नवगिरे, लहू खंडागळे, मंजाबापू साळवे, ज्ञानेश्वर जगधने, पावलस पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
भोगणं असंख्य वेदना सहन कराव्या लागल्या. मी मोबाईलमध्ये पाहिलं, दिवस रात्र चालून चालून भाऊंच्या पायाला फोड आले आहे. त्या फोडातून रक्त वाहत आहे. तसाच रक्त भंबाळ पाय घेऊन तसाच रक्त भंबाळ पाय घेऊन भाऊंनी आपल्यासाठी ही पदयात्रा पूर्ण केली आहे. आणि भाऊंच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबा थेंबांचा जाब विचारण्यासाठी, हिशोब मागण्यासाठी मी या आंदोलनामध्ये सहभागी झाले. टू थाउजंड ट्वेंटी थ्री मध्ये कर्नाटक व पंजाब सरकारने सुद्धा अनुसूचित जातीमध्ये अ ब क नुसार वर्गवारी केली आहे. मात्र Maharashtra राज्याला मात्र Maharashtra राज्याला एक मुख्यमंत्री, दोन दोन अभ्यास उपमुख्यमंत्री असताना सुद्धा मात्र Maharashtra राज्याला एक मुख्यमंत्री, दोन दोन अभ्यास उपमुख्यमंत्री असताना सुद्धा मातंग समाजाला अ ब क नुसार वर्गवारी का होत नाही? मुख्यमंत्र्यांचा कधी अभ्यास पूर्ण होत नाही. अहो, तुमचा अभ्यास पूर्ण होत नाही म्हणून मला माझा अभ्यास सोडून इथे यावे लागले, हे तुमचं दुर्दैव म्हणावे. रशियासारखा एवढा मोठा देश, जर रशियासारखा एवढा मोठा देश अण्णाभाऊंच्या साहित्याची, अण्णाभाऊंच्या लेखनाची दखल घेत असेल, जर रशियात त्यांचा पुतळा उभारून त्यांचा गौरव करत असेल, तर हे भारत सरकार, Maharashtra शासन अण्णाभाऊंच्या साहित्याची दखल का घेत नाही? त्यांना भारत पुरस्कार का देत नाही? हा सरकारला प्रश्न आहे माझा. अहो, किती दिवस वंचित ठेवणार आहात तुम्ही आम्हाला विकासापासून? जवाब दो आंदोलनामध्ये या सरकारने जवाबच दिला नाही. पण मला आता ह्याचं उत्तर हवं. मी मी तुमच्या माध्यमातून या सरकारला आव्हान करते, तुम्ही आमच्या मागण्या एका महिन्याच्या आत पूर्ण करा. तुम्ही आमच्या मागण्या एका महिन्याच्या आत पूर्ण करा, नाहीतर तुम्ही ना करते आहात असं मान्य करा आणि घरी बसा. नाहीतर तुम्ही ना करते आहात असं मान्य करा आणि घरी बसा. धन्यवाद.
जबाबदारी न्याय हक्काची.